तथागत ग्रुपच्या वतीने मेहकर येथे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी पुष्पहार अर्पण करून राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना अभिवादन केले. यावेळी आपल्या छोटेखानी भाषणात तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी थोर समाज सुधारक, महाराष्ट्राच्या भूमीतील महान संत, कीर्तनकार, ग्रामस्वच्छतेचे पुरस्कर्ते, कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचं कार्य पाहून त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली व कुठेतरी कर्म हे लहान किंवा मोठं नसतं, त्या कार्याला आपण किती योगदान देतो त्यावर या कार्याची उंची ठरते. अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेने बुरसटलेल्या समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करणारे, दगडात देव नाही हे पटवून देणारे थोर समाज सुधारक, महाराष्ट्राच्या भूमीतील महान संत, कीर्तनकार, ग्रामस्वच्छतेचे पुरस्कर्ते, कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती मोठ्या आनंदात साजरी केली. यावेळी गावात स्वच्छता अभियान राबवून ही जयंती साजरी करण्यात आली. एका दिवसापूर्वी ही स्वच्छता मर्यादित न राहता त्यांनी केलेल्या कार्याचं स्मरण रोज करून समाजात त्या स्वरूपाचं काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी केले. या कार्यक्रमासाठी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. Star 24 Fast News Madhav Khabiya.